अकोल्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या प्रहार मोहिमेअंतर्गत रामदासपेठ पोलिसांनी जुगार अड्ड्यावर धाड टाकत सतरा जणांना अटक केली. लाखोंच्या मुद्देमालासह अड्डा उद्ध्वस्त करण्यात आला आहे. कायद्याचा धसका जुगारबाजांना बसला आहे. अकोल्यातील रामदासपेठ परिसरात मासूम शाह दर्ग्याजवळील एका गुप्त गोदामात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर रामदासपेठ पोलिसांनी धाड शस्त्र राबवत मोठी कारवाई केली आहे. अकोल्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या OperationPrahar मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक शिरीष खंडाळे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे डीबी पथकासह सायंकाळी गोदामावर छापा टाकण्यात आला. यावेळी सतरा जणांवर रंगेहात जुगार खेळताना पकडण्यात आले, तर चार लाखाहून अधिक रकमेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यात दहा मोबाईल, चार दुचाकी आणि रोख रक्कम यांचा समावेश आहे. ही कारवाई अकोला पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक खंडारे यांच्या नेतृत्वात उपनिरीक्षक गणेश नावकार जवंजाळ, प्रदीप जोगदंड, निलेश गायकवाड आणि डीबी पथकातील अनिल भातखडे, दादाराव टापरे, रोशन पटले, आकाश जामोदे, अनिल शिरसाट, श्याम मोहडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ही कारवाई म्हणजे प्रहार मोहिमेचा प्रभावी दृश्य परिणाम म्हणता येईल. स्थानिक नागरिकांमध्ये पोलिसांच्या कारवाईचे कौतुक होत असून यामुळे गुन्हेगारीला आळा बसवण्यास मदत होणार आहे.